लासलगावपासून विंचूरला जाणाऱ्या रस्त्याचे चौपदरीकरण व्हावे अशी मागणी गेली अनेक वर्षापासून या भागातील नागरिक करत आहेत.
लासलगाव विंचूर रस्ता तुम्ही बघतच असाल, आत्ता होणारे एवढे एवढे जास्त ॲक्सिडेंट या रस्त्यावर होत आहेत, तरी हा रस्ता मंजूर झालेला आहे. तरी शासनाने लवकरात लवकर या रस्त्याचं काम करावं व अपघात कमी होतील याचा शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन इथे कित्येक जणांचे घरं व उद्ध्वस्त झालेले आहे, काही जण मृत्युमुखी पावले आहे, काही जणांचे पाय गेले, काही जणांचे हात गेले, तरी लवकरात लवकर शासनाने हा रस्ता तयार करावा हीच आमची अपेक्षा आहे.
कारण मी एक स्वतः अपघातग्रस्त आहे. माझा साधारण डिसेंबरच्या बारा बाराला भावाचा ॲक्सिडेंट होऊन तो मृत्युमुखी पडला. त्यानंतर ही मालिका सुरूच आहे. आता हा लासलगाव विंचूर रस्ता किती लोकांचे आणि कसे कसे बळी घेतो हे इथल्या आमदाराने किंवा सरकारने याच्याकडं कशा पद्धतीने बघायचं. डिपार्टमेंटकडं बी हा रस्ता एक ब्लॅकलिस्ट म्हणून टाकला गेलेला आहे. मंजूर झालेल्या कामाची सुरुवात कधी आणि कशी होणार हे शासनानं लवकरात लवकर जाहीर करावं, अन्यथा आम्हा ग्रामस्थांच्या वतीनं या रस्त्यावरती रस्ताच खोदून टाकायचा आम्ही एक निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्यातनं उद्या जर काही कमी जास्त झालं तर याचे सर्वस्व जबाबदार हे शासन राहील. शासनानं किती लोकांचे मृत्यू पाहायचे शासनाला अजून?
लासलगावपासून विंचूर जाणाऱ्या रस्त्यावर गेली अनेक वर्षापासून अपघात घडत आहेत. या अपघातात अनेकांना आपला जीव गमवावा लागला तर अनेकांना अपंगत्व आले. मात्र शासनाकडून चौपदरीकरणाची मंजुरी मिळूनही हा रस्ता अजूनही झालेला नाही. प्रशासनाकडून अजून किती अपघात घडवायचे आहेत असा सवाल या भागातील नागरिक करत आहेत. लासलगाव येथून रवींद्र जाधव, चोवीस सात न्यूज.